सिंहगड रस्त्यावर घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीला अटक, तब्बल आठ गुन्ह्यांची उकल. घरफोडी करणाऱ्या एका कुख्यात गुन्हेगाराला सिंहगड रस्ता पोलीस ठाण्याच्या पोलीस तपास पथकाने अटक करत त्याच्याकडून आठ गुन्ह्यांची उकल केली. त्याने चोरीच्या पैशांमधून एक मोटार देखील खरेदी केली असल्याचे तपासातून समोर आले आहे. पोलिसांनी त्याच्याकडून मोबाईल व मोटारीसह असा चौदा लाख पंच्याहत्तर हजारांचा ऐवज जप्त केला आहे. रेवण उर्फ रोहन बिरू सोनटक्के वय वर्ष चोवीस, राहणार दिघी, भोसरी असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. त्याच्याकडून सिंहगडमधील चार, उत्तमनगरमधील दोन आणि विमानतळ व भारती विद्यापीठ पोलीस ठाण्याच्या हद्दीतील प्रत्येकी एक अशा आठ गुन्ह्यांची उकल झाली आहे. ही कारवाई वरिष्ठ निरीक्षक दिलीप दाईंगडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने केली आहे. शहरात घरफोड्या करणाऱ्या चोरट्यांनी धुमाकूळ घातला आहे. सिंहगड रस्ता परिसरातील आनंदनगर भागातही एक बंद फ्लॅट फोडून चोरट्यांनी लाखो रुपयांचा ऐवज चोरला होता. गुन्ह्याचा तपास सुरू होता. उपनिरीक्षक संतोष भांडवलकर व त्यांचे पथक चोरट्यांची माहिती काढत होते. पोलिसांनी या भागातील सर्व सीसीटीव्ही पडताळले. यामधून पोलीस अंमलदार देवा चव्हाण, राहुल ओलेकर, निलेश भोरडे यांना माहिती मिळाली की घरफोडी करणारा आरोपी हा दिघी रस्ता परिसरात थांबलेला आहे. त्यानुसार पथकाने त्याला अटक केली.